हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 14व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, भक्तियोगाद्वारे भगवंतांची सेवा करणाऱ्या अनन्य विशुद्ध भक्तांना कोणती अंतिम अवस्था प्राप्त होते याचं वर्णन विशेष करून या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. कसा भक्त आहे? भक्तियोग करतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे आणि अनन्य, बाकी कुठेही त्याचं मन भरकटत नाहीये, केवळ भगवान श्रीकृष्णांचीच तो भक्ती करतो आहे. तसा विशुद्ध भक्त आहे तो अंतिम अवस्था त्याला काय प्राप्त होणार आहे? तर तो भगवंतांना प्राप्त करणार आहे. अशा भक्ताला भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती होते. पुढे वाचते, पूर्वीच्या श्लोकामध्ये चार निरनिराळ्या भक्तांचा आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी उल्लेख करण्यात आला होता. तर 7.16 आहे, त्याचा संदर्भ श्रील प्रभुपाद देत आहेत. तर 7.16 काढूया आणि वाचूया. 7.16 मध्ये लिहिलं आहे, भगवंत श्लोक म्हणतायत हा, चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनो अर्जुन आर्तो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. तर असे हे जे चार प्रकारचे लोक आहेत ते भगवंतांना शरणागत होतात. पुढे वाचते, मोक्ष प्राप्तीच्या निरनिराळ्या योग पद्धतींचेही कर्मयोग, ज्ञानयोग आणि हठयोग याचे वर्णन करण्यात आले आहे. तर भगवंतांनी विविध विषय आतापर्यंत भगवद्गीतेत, आता आपण 8व्या अध्यायात आलो आहोत, तर याआधी अनेक सारे विषयांची हाताळणी केली आहे. कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोग ह्याचं वर्णन केलं आहे. या योग पद्धतींमध्ये काही प्रमाणात भक्तीचा समावेश असतो, परंतु या श्लोकामध्ये कोणता 8.14 या श्लोकामध्ये विशेष करून विशुद्ध भक्तियोगाचा ज्ञान, कर्म आणि हठ यांच्या मिश्रणारहित उल्लेख करण्यात आला आहे. म्हणजेच काय आहे, आपण आधी जाणलं 8.9 ते 13 यामध्ये योग मिश्रित भक्तीचं वर्णन झालं आहे. मात्र आता 8.14 मध्ये केवळ विशुद्ध भक्तियोग याचं वर्णन आहे, ज्याच्यामध्ये कोणतंच मिश्रण नाहीये. ज्ञान, कर्म, हठ याचं अजिबात मिश्रण नाहीये. मिश्रण रहित ही विशुद्ध भक्ती आहे.
तर ह्याच्यामध्ये भगवंत सुरुवातीलाच म्हणतात अनन्य म्हणजे नाही अन्य, केवळ कृष्ण भक्ती हा भक्त करतो. तो भक्त आयुष्यभर भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा रोज नित्य नियमाने करतो. पुढे वाचते आहे. अनन्य चेतः शब्दावरून दर्शवल्याप्रमाणे भक्ताला श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कशाचीही अभिलाषा नसते. त्याला स्वर्गलोकाप्रत उन्नत होण्याची इच्छा नसते, तसेच ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची किंवा भौतिक जंजाळातून मोक्ष प्राप्ती करण्याची ही इच्छा नसते. तर असा हा जो भक्त आहे त्याला कर्मकांड करून स्वर्गलोकात जाऊन मी सुख उपभोगेन असंही वाटत नाही, किंवा निराकारवादी आहेत ते ब्रह्मज्योतीत विलीन होण्याची इच्छा करता आहेत असंही नाही, मला भौतिक जंजाळातून निघून मोक्ष हवा आहे अशाही इच्छा नाही आहेत. तर या भक्ताची एकच इच्छा आहे की मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेमभक्ती प्राप्त करायची आहे. तर असा भक्त आहे तो कसा आहे? अन्य अभिलाषिता शून्यम आहे. तर केवळ एकच इच्छा, मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे, बाकी कोणतीही इच्छा या शुद्ध भक्ताच्या मनात येत नाही. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, विशुद्ध भक्ताला कशाचीही अभिलाषा नसते. चैतन्य चरितामृतात शुद्ध भक्ताला निष्काम म्हटले आहे, अर्थात त्याला स्वार्थ तृप्तीची इच्छा नसते. परिपूर्ण शांती केवळ त्यालाच प्राप्त होते आणि जे स्वार्थ हेतूने प्रेरित झालेले असतात त्यांना शांती कधीच प्राप्त होत नाही. तर प्रभुपाद इथे चैतन्य चरितामृत मध्य लीला 19.149 हा श्लोक याचं वर्णन करत आहेत. तर तो श्लोक वाचते आहे. कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत, भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकली अशांत. तर कृष्ण भक्त आहे तो निष्काम आहे, त्याला स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी काहीच नकोय, तो केवळ भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करतोय. अतएव शांत म्हणून तो शांत असतो. मात्र जो भुक्तीची म्हणजे भोग करण्याची कामना करणारा आहे किंवा मुक्ती कामी आहे, मुक्ती हवी आहे अशी कामना करणार आहे, किंवा योग अभ्यास करून मी काहीतरी सिद्धी प्राप्त करेन, लोकांना चमत्कार दाखवेन अशी इच्छा, अशी कामना करणारे व्यक्ती आहेत. म्हणजे भुक्ती मुक्ती सिद्धी कामी हे जे लोक आहेत ते सकली अशांत आहेत, कारण काहीतरी कामना आहे, हे मला पाहिजे, ते कधी मिळणार कधी मिळणार अशा रीतीने ते कायम अशांत राहतात, मन त्यांचं चंचल चंचल राहत असतं.
कारण स्वार्थ तृप्ती इथे प्रभुपाद लिहितायत बघा, एकच मिनिट हा, मी सांगते शब्द तो. स्वार्थी हेतूने प्रेरित झालेले आहेत त्यांना शांती कधीच प्राप्त होत नाही. तर स्वार्थी हेतू हा भक्तामध्ये कधीच नसतो आणि त्यामुळे काय आहे, तो शांत असतो. मात्र भोगी व्यक्ती आहे तो स्वतःच्या आनंदासाठी कार्य करतो, भगवंतांच्या आनंदासाठी कार्य करण्याचा या भोगी वृत्तीचा विचार सुद्धा नसतो आणि त्यामुळे तो कायम अशांत अशांत राहतो. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, ज्ञानयोगी, कर्मयोगी किंवा हटयोगीला थोड्याफार प्रमाणात स्वार्थ असतो, परंतु शुद्ध भक्ताची भगवंतांना संतुष्ट करण्याव्यतिरिक्त इतर काहीच अभिलाषा नसते. म्हणून भगवंत सांगतात की ज्यांची माझ्यावर अनन्य भक्ती आहे त्यांना सहजपणे भगवत प्राप्ती होते. तर कर्मयोगी आहे त्याची अपेक्षा काय असते, मला हृदयाचं शुद्धीकरण करायचं आहे. जो ज्ञानयोगी असतो त्याला आत्म्याचा अनुभव करून घ्यायचा असतो. जो हठयोगी आहे त्याला आत्मा आणि परमात्म्याचा अनुभव करायचा असतो किंवा एखादी सिद्धी प्राप्त करून त्याला त्या सिद्धीद्वारे लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची असते. पण शुद्ध भक्त आहे तो भगवंतांच्या संतुष्टीची कामना करतो. तर श्रील भक्ती विनोद ठाकूर आहेत ते सुंदर एक भजन लिहितात, मानस देह गेह जो किछू मोर. तर त्यामध्ये ते भगवंतांना प्रार्थना करतायत. म्हणजेच ते म्हणजे त्यात काय म्हटलं की एक जो भक्त आहे तो भगवंतांना काय प्रार्थना करतो आहे, जन्माओबी मोये इच्छा जदी तोर, भक्त गृहे जनी जन्म हऊ मोर. तर भगवंता, मी तर तुम्हाला पूर्ण शरणागत आलो आहे. तर जर तुम्ही इच्छा करता आहात की मी पुन्हा या भौतिक जगतात जन्माला यावं, तर तसं होऊ देत, मला जन्म मिळू देत, मात्र अगदी किडा झालो तरी चालेल, भक्ताच्या घरी मला जन्म द्या. कीट जन्म हऊ जथा तुवा दास, बहिर्मुख ब्रह्म जन्मे नाही आश. हे भगवंता, अगदी भक्ताच्या घरचा किडा मी झालो तरीही चालेल, मला तुमचा दास म्हणून जन्माला घाला. अगदी ब्रह्मपद मिळतं आहे आणि भगवंता तुमची भक्ती करायला मिळत नाहीये, भक्तांचा संग मिळत नाहीये, तर तसा जन्म प्राप्त करण्याची मला कोणतीच आशा नाही.
इच्छा नाही. शुद्ध भक्ताची भगवंतांना संतुष्ट करण्याव्यतिरिक्त इतर काहीच अभिलाषा नसते. म्हणून भगवंत सांगतात की ज्यांची माझ्यावर अनन्य भक्ती आहे त्यांना सहजपणे भगवत प्राप्ती होते. तर आपला या 14वा जो आपण श्लोक वाचत आहोत त्याच्या तात्पर्याचा पहिला पॅरेग्राफ वाचून पूर्ण झाला आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, तर उद्याच्या भागात आपण पुढे तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.